नमस्कार मित्रांनो, Aarya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. पोलीस भरती, दारूबंदी भरती, झडपी भरती, आरोग्य भरती आणि जिल्हा न्यायालय भरती इत्यादी तुम्ही परीक्षेची तयारी करता असाल तर आज आपण अत्यंत महत्त्वाचे 40 प्रश्न यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला, पाचाड येथे डॅश यांची समाधी आहे. पाचाड येथे डॅश यांची समाधी आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे राजमाता जिजाबाई हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, खालील शब्दापैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. खालील शब्दापैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे गरज हे काय आहे? स्त्रीलिंगी शब्द आहे. नेक्स्ट, शाश्वत म्हणजे काय? शाश्वत म्हणजे डॅश डॅश होय. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे कायम टिकणारे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कूस बदलणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? कूस बदलणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर वळणे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, खालीलपैकी काय प्रदूषण करत नाही? खालीलपैकी काय प्रदूषण करत नाही? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्रकल्प हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, पूर्ण वाढ झालेल्या मनुष्यामध्ये किती हाडे असतात? पूर्ण वाढ झालेल्या मनुष्यामध्ये किती हाडे असतात? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 206 हाडे असतात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, इलेक्ट्रिक बल्बमध्ये खालीलपैकी कोणता वायू भरलेला असतो? इलेक्ट्रिक बल्बमध्ये खालीलपैकी कोणता वायू भरलेला असतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नायट्रोजन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, तू वकिली कर हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तू वकिली कर हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आज्ञार्थी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारताची मध्यवर्ती बँक कोणती आहे? भारताची मध्यवर्ती बँक कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे RBI हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, लढाऊ विमान मिग-21 एकटी चालविणारी भारताची पहिली महिला फायटर पायलट कोण आहे? लढाऊ विमान मिग-21 एकटी चालविणारी भारताची पहिली महिला फायटर पायलट कोण आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अवनी चतुर्वेदी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, GST म्हणजे काय? GST म्हणजे काय? GST म्हणजे काय याचा अर्थ होतो मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, माहिती अधिकार कायदा कधी अस्तित्वात आलेला आहे? माहिती अधिकार कायदा कधी अस्तित्वात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 2005 साली हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, स्त्रियांना मतदानाचा हक्क सर्वप्रथम डॅश डॅश या देशाने बहाल केलेला आहे. स्त्रियांना मतदानाचा हक्क सर्वप्रथम डॅश डॅश या देशाने बहाल केलेला आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे न्यूझीलंड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कल्याण सोना ही कोणत्या धान्याची जात आहे? कल्याण सेना ही कोणत्या धान्याची जात आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे गहू हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, ग्रामपंचायतील सर्वात जास्त सदस्य संख्या किती असू शकते? ग्रामपंचायतीतील सर्वात जास्त सदस्य संख्या किती असू शकते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 17 असू शकते हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, खालपैकी कोणत्या क्षेत्रात नोबेल पारितोषिक दिले जात नाही? खालपैकी कोणत्या क्षेत्रात नोबेल पुरस्कार दिला जात नाही? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कला क्षेत्रामध्ये नोबेल पुरस्कार दिला जात नाही. बाकी शांतता, साहित्य आणि रसायनशास्त्रामध्ये दिला जातो, पण कला क्षेत्रामध्ये दिला जात नाही. नेक्स्ट, 2016च्या रिओ ऑलिम्पिकमध्ये भारताला पहिले पदक कोणी मिळवून दिलेले आहे? 2016च्या रिओ ऑलिम्पिकमध्ये भारताला पहिले पदक कोणी मिळवून दिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे साक्षी मलिक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे काय आहे? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे काय आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे क्रियापद हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, पंकज या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. पंकज या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे चिखलात जन्मलेला हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, राष्ट्रपतीची निवड करण्याच्या प्रक्रियेत खालीलपैकी कोणाचा सहभाग नसतो? राष्ट्रपतीच्या निवडणूक करण्याच्या प्रक्रियेत खालीलपैकी कोणाचा सहभाग नसतो?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे विधान परिषद सदस्य. आणि 3 लोकसभा, विधानसभा आणि राज्यसभाचे असतात, पण विधान परिषदेचे सदस्य नसतात, म्हणून आपलं योग्य आन्सर होईल. नेक्स्ट, भारताचा एकमेव जागृत ज्वालामुखी कोठे आहे? भारताचा एकमेव जागृत ज्वालामुखी कोठे आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अंदमान निकोबार द्वीपसमूह हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, जो देशासाठी बलिदान करतो तो काय म्हणले जाते त्याला? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे हुतात्मा. काय आहे? जो देशासाठी बलिदान करतो त्याला काय म्हणतात? हुतात्मा असे म्हटले जाते. नेक्स्ट, हा ही हे सर्वनामाचे प्रकार सांगा. हा ही हे सर्वनामाचे प्रकार सांगायचे आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे दर्शक सर्वनाम हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नागपूर या ठिकाणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, जिना हाऊस या नावाची ओळखली जाणारी वास्तू कोठे आहे? जिना हाऊस या नावाची ओळखली जाणारी वास्तू कोठे आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मुंबई हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे माजी सरन्यायाधीश. मानवी हक्काचे अध्यक्ष हे माजी सरन्यायाधीश असतात. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेनुसार जम्मू काश्मीर राज्याच्या विधानसभेची मुदत किती असते? भारतीय राज्यघटनेनुसार जम्मू काश्मीर राज्याच्या विधानसभेची मुदत किती वर्षाची असते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 6 वर्षाची असते हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोठे आहे? तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोठे आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे नंदुरबार. नंदुरबारला काय आहे? तोरणमाळ हे ठिकाण थंड हवेचे ठिकाण आहे. नेक्स्ट, पोलीस पाटलाची नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहेत? पोलीस पाटलाची नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे उपजिल्हा अधिकारी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल साजरा केला जाणारा उत्सव. 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल साजरा केलेला जाणारा उत्सव. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे रौप्य महोत्सव हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, स्वतःशीच केलेले भाषण म्हणजे काय? स्वतःशीच केलेले भाषण म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे स्वगत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारतरत्न या सन्मानाने पहिले बिगर भारतीय मानकरी कोण आहेत? भारतरत्न या सन्मानाने पहिले बिगर भारतीय मानकरी कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे खान अब्दुल गफार खान हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, सन 2011च्या जनगणनेच्या आधारे भारताची लोकसंख्या सुमारे डॅश होती. सन 2011च्या जनगणनेच्या आधारे भारताची लोकसंख्या सुमारे डॅश होती. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 121 कोटी होती. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, पंढरपूर हे कोणत्या नदीच्या काठावर आहे? पंढरपूर हे ठिकाण कोणत्या नदीच्या काठावर आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे भीमा नदीच्या काठावर आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, तानसा हे धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तानसा हे धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे ठाणे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा राजीनामा द्यायचा असल्यास त्याने तो कोणाकडे सादर करावा लागतो? उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशास राजीनामा द्यायचा असल्यास त्याने तो कोणाकडे सादर करावा लागतो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे राष्ट्रपती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, डॅश हे विवेकानंदाचे गुरु होते. डॅश हे स्वामी विवेकानंदाचे गुरु होते. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे रामकृष्ण परमहंस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कोणता पोर्तुगीज प्रवासी 1498मध्ये भारतात जलमार्गाने आला होता? कोणता पोर्तुगीज प्रवासी 1498मध्ये भारतात जलमार्गाने आला होता? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे वास्को the gamma हे भारतामध्ये 1498मध्ये जलमार्गाने आलेला होता. नेक्स्ट, डोळ्याचे आरोग्य नीट ठेवण्यासाठी प्रामुख्याने कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? डोळ्याचे आरोग्य नीट नीट ठेवण्यासाठी प्रामुख्याने कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अ जीवनसत्व हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कक्ष तापमानाला द्रव स्थितीत असणारा एकमेव धातू कोणता आहे? कक्ष तापमानाला द्रव स्थितीत असणारा एकमेव धातू कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पारा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. असे होते मित्रांनो 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.